नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड हा घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती घेऊन आली आहे आपल्या सर्वांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार जर आपल्या सर्वांकडे पंचवीस हजार रुपयाचे भांडवल असेल तर गॅरंटीनं सांगतो पंचवीस हजार रुपयांमध्ये आपण सर्वजण गावठी कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमावू शकतात पंधरा हजार रुपयांचा निव्वळ नफा. मला माहिती आहे आपला इथे विश्वास बसणार नाही, पण आपण सर्वांनी जर हा व्हिडिओ काळजीपूर्वक या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिला तर गॅरंटीनं सांगतो की सामान्य कुक्कुटपालक बांधव की ज्याच्याकडे पंचवीस हजार रुपयाचं भांडवल आहे तो शंभर टक्के गावठी कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला पंधरा हजार रुपये कमावू शकतो. आता इथं प्रश्न उद्भवतो की पंचवीस हजार रुपयामध्ये गावठी कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण सर्वजण दर महिन्याला कशा पद्धतीनं कमावू शकतो पंधरा हजार रुपये, याच्यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं नियोजन असायला पाहिजे, हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगितलं जाणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी हा जो व्हिडिओ तो जरूर शेवटपर्यंत पाहावा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला इथं सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, याच्यामुळे कुठेतरी येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की फक्त पंचवीस हजार रुपयांमध्ये आपण सर्वजण गावठी कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमावू शकतात पंधरा हजार रुपयांचा निव्वळ नफा. याच्यावरती आणखीन तुमचा विश्वास नसेल, नसू द्या, पण जर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहितला तर गॅरंटीनं आपण सुद्धा याच्यावरती विश्वास ठेवाल आणि एकदा विश्वास बसला आणि या पद्धतीनं जर आपण काम केलं तर गॅरंटीनं सांगतो आपण सुद्धा दर महिन्याला कमावू शकतात पंधरा हजार रुपयांचा निव्वळ नफा. पण पंचवीस हजार रुपयामध्ये गावठी कोंबड्यांचा फार्म कसा तयार करायचा आणि कशा पद्धतीनं पूर्ण नियोजन करायचं की ज्याच्यामुळे पंचवीस हजार रुपयाच्या भांडवलात आपण सर्वजण दर महिन्याला कमावू शकतो पंधरा हजार रुपयांचा निव्वळ नफा, याच्यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे सगळं आता समजावून सांगणार आहे. फक्त एक काम करा, व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा.
मित्रांनो, याच्यासाठी काय करायचे ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोंबड्यांची खरेदी. आता याच्यासाठी आपल्याला किती कोंबड्या खरेदी कराव्या लागतील तर तुम्हाला सांगतो, याच्यासाठी आपल्याला एकंदर तीस गावठी कोंबड्या खरेदी कराव्या लागतील. या सर्व कोंबड्या अस्सल असाव्यात, ह्या सर्व कोंबड्या गावठी असाव्यात एवढीच अट आहे. मग या तीस कोंबड्या खरेदी करण्यासाठी आपल्याला किती रक्कम लागेल तर या तीस कोंबड्या खरेदी करण्यासाठी आपल्याला सामान्यतः प्रति नग चारशे जर पकडला तर या पद्धतीनं बारा हजार रुपये लागतील. या तीस कोंबड्यांसाठी आपल्याला एकंदर जर विचार केला तर पाच ते सहा कोंबडे लागतील. तर याच्यासाठी सुद्धा आपण पाचशे रुपये प्रति नग पकडलं तर सहा गुणिले पाचशे म्हणजे या ठिकाणी तीन हजार रुपये, म्हणजे एकंदर खर्च हा पंधरा हजार रुपयाच्या आसपास बसतोय. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय मित्रांनो, आधुनिक तंत्राचा वापर करायचा आहे. मग आधुनिक तंत्र कोणतं तर आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटर मशीन, म्हणजे पिल्ले काढणारी मशीन. तर आपल्याला काय करायचंय, एकशे पन्नास अंड्यांची थर्माकोल बॉडीची सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर मशीन घ्यायची. आता प्रश्न पडेल की बाबा ही इन्क्युबेटर मशीन कितीला आहे, तर तुम्हाला सांगतो ही इन्क्युबेटर मशीन आहे या ठिकाणी चार हजार रुपयांना, ज्यात पंधराशे रुपये ॲडव्हान्स आहे, पंचवीसशे रुपये कॅश ऑन डिलिव्हरी आहे आणि मशीन पाठवण्याचा कुरिअरचा वेगळा खर्च नाही आहे. ही मशीन कुठं मिळेल तर ही मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण संपर्क साधू शकतात ही मशीन घेण्यासाठी लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल करा, संपूर्ण माहिती विचारा, त्यानंतर तुम्हाला पटली बरी वाटली तर मशीन खरेदी करा. कुणावरही कसल्याही प्रकारची बळजबरी अजिबात नाही. तर बघा मित्रांनो, आपण बारा हजाराच्या तीस कोंबड्या घेतल्या, तीन हजाराचे कोंबडे घेतले, पाचशे प्रमाणे सहा, आणि आपण एकशे पन्नास अंड्यांच्या दोन मशीन घेतल्या चार चार हजार रुपयांच्या. एकंदर खर्च झालाय आपला तेवीस हजार रुपये, जे दोन हजार रुपये शिल्लक राहत आहेत समजा. तर ह्या दोन हजार रुपयामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या कोंबड्या ज्या आहेत तर त्यांना संध्याकाळच्या वेळी वास्तव्य करता यावं यासाठी काय करायचं, छोटासा शेड करायचा आहे. आता खाद्य खर्च वगैरे आपण धरणार नाही, ते पुन्हा मी मायनस करून तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता तीस गावठी कोंबड्या पकडल्या तर तीस कोंबड्यांच्या माध्यमातून आपल्याला दिवसाला अंडे किती मिळतील, तर सामान्यतः तुम्हाला सांगतो तीस कोंबड्या असतील तर बारा ते चौदा अंडे मिळायला काही हरकत नाही. आता चौदा अंडे मिळाले तर आपण काय करू शकतो, समजा की सहा दिवसाचे अंडे गोळा करायचे आणि एकशे पन्नास अंड्यांच्या मशीनमध्ये पंच्याहत्तर अंडे टाकायचे. पुन्हा काय करायचं, पुन्हा सहा दिवसाचे अंडे गोळा करून पंच्याहत्तर अंडे त्याच मशीनच्या दुसऱ्या भागात टाकायचे. म्हणजे एकदाच तुम्ही मशीनमध्ये पूर्ण अंडे नाही टाकले, दोन टप्प्यात तीन टप्प्यात टाकले, म्हणजे आज पन्नास, आठ दिवसानं पन्नास, पुन्हा पन्नास, काही टेन्शन नाही.
तर अशा पद्धतीनं तुमचं कॅल्क्युलेशन राहील. महिन्याकाठी तुमची जी अंडी आहेत मशीनमध्ये ती जवळपास चारशे जातील. जर चारशे अंडी महिन्याकाठी मशीनमध्ये जात असतील तर त्या माध्यमातून तुम्हाला हमखास तीनशे वीस पिल्लं मिळतील. त्यातून वरचे पंधरा वीस पिल्लं आपण म्हणू की लुळी लंगडी पांगडी आहेत बुवा, ती विकल्या जाणार नाही, तर शिल्लक किती राहतात? तीनशे पिल्लं. तुम्हाला सांगतो आज गावठी कोंबडीच्या पिल्लांचा रेट जर बघितला तर हा पिल्लांचा रेट आहे पंचावन्न ते साठ रुपये. आपण कमीत कमी पंचावन्न पकडू, मग तीनशे गुणिले पंचावन्न जर केलं तर सोळा हजार पाचशे रुपयाचं आपलं एकूण उत्पन्न महिन्याचं होतंय. याच्यामध्ये पंधराशे रुपये खाद्य खर्च, लसीकरण व काही थोडाफार या ठिकाणी एक्स्ट्रा खर्च झाला तर तो पकडूया. पण या पद्धतीनं जर आपण केलं तर या ठिकाणी सुटसुटीत आपण दर महिन्याला पंधरा हजार रुपये कमावू शकतो. म्हणजे बघा, आपण जर बघितलं सातत्यानं तर फक्त पंचवीस हजार रुपयाचं भांडवल आहे मित्रांनो, ज्यात आपल्या कोंबड्या आपल्या पाशीच राहणार आहेत, आपले कोंबडे आपल्या पाशीच राहणार आहेत, मशीन पण आपल्या पाशी राहणार आहे. मग दर महिन्याला तीनशे पिल्लं काढायचे, पंचावन्न रुपयाने विकायचे, साडे सोळा हजार रुपये आपल्या हातात येणार. त्याच्यातून पंधराशे रुपये खर्चण्यात गेले तर गृहीत धरा, तर तुम्हाला सांगतो पंधरा हजार रुपये तर मोकळे शिल्लक राहतात. तर अशा पद्धतीनं जर आधुनिक तंत्राचा वापर केला, थोडासा आपल्या मार्केटिंगची व विकण्याची पद्धत बदलली तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो तुम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ शकता. बरेच जण म्हणतात सर आमच्याकडून पिल्ले विकल्या जायची नाहीत, पण तुम्हाला सांगतो मागणी खूप जास्त आहे आणि तुमची हीच अडचण दूर करण्यासाठी आम्ही काय केले, प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप बनवलाय जो की मार्केटिंगचा आहे आणि हा ग्रुप मोफत आहे. तुम्ही या ग्रुपमध्ये सामील होऊ शकतात. यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढी माहिती पाठवली तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. आता बरेच जण म्हणतात सर आमच्या इथं कोंबड्या आहेत, त्यांचा खाद्य खर्च फार वाढतोय, आम्हाला त्यांचे आजारच कळत नाहीत. तर तुमच्या या सर्व समस्या दूर करण्यासाठी आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आलो आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाते, दिलं जाते आणि हे मार्गदर्शन प्राप्त करून आपण फार अलगदपणे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन किंवा आठवडाभर कसं वातावरण राहणार, या याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार, यापासून कोंबड्यांचा कसा बचाव करायचा आणि सरते शेवटी जी काही प्रश्न असतील त्यांची लाईव्ह उत्तरं दिली जातात. इतर दिवशी काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरं लखन सर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान कॉल केल्यानंतर देतात. फक्त एवढंच की ज्यांचं रजिस्ट्रेशन झाले ते कॉल करू शकतात. आता त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा आम्हाला पण सामील व्हायचं, कसं सामील व्हायचं, तर तुम्हाला सांगतो याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. इथं फोन केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपला पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती आपण पाठवली की लखन सर आपणच माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा.
एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होईल व उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, जे मार्गदर्शन आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमावून देईल. मित्रांनो, या ट्रेनिंगमध्ये जर जॉईन झाला तर तुमचा खाद्य खर्च कमी करणं ही आमची जबाबदारी राहील. तुम्हाला मजबूत व आदर्श शेड कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत निर्माण करून देणं ही आमची जबाबदारी राहील. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करणार, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत काही त्रास आपणास होणार नाही. आणि त्याचबरोबर कोंबडी व पिल्ले यांच्यावर आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल माहिती व लसीकरण करून सुद्धा आजार आला तर तो ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती, ज्यामुळे मृत्यूदर कमी होईल. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल मार्गदर्शन. तर असं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल. यासाठी ट्रेनिंगला जॉईन व्हा. जर ट्रेनिंगला जॉईन झाला तर या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आत्ता तात्काळ लखन सरांना संपर्क साधा. नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर ही होती संपूर्ण माहिती, ज्यात आपण बघितलं की कशा पद्धतीने अवघ्या पंचवीस हजार रुपयामध्ये आपण गावठी कोंबड्याचा फार्म तयार करून दर महिन्याला कमावू शकतो पंधरा हजार रुपयांचा निव्वळ नफा. जर या संकल्पनेबद्दल काही प्रश्न असतील तर विचार चला, या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कुक्कुटपालक बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय हा मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.